आज मम्मीने बनवलेली आहे मस्त तर्रीची भाजी, ही बाजरीची गरमागरम अशी भाकरी. सगळ्यात लहान विहानच आहे. कर बॉलिंग. सावलीत खेळा, सावलीत, सावलीत खेळा सर्वेश. विहान तिकडे जाऊ नको, सावलीत जा, सावलीत खेळा.
बॉल भेटला.
विहानला पण शिकवा क्रिकेट खेळायला.
ए, चल ना. सर्वे. तो खेळू ना.
हो खेळ खेळ, दादा सोबत खेळ.
आई, तू ते खेळू ना सर्वे. बॉल फेक जरा, सुद्धा शॉट मारायचा आहे. तसं नाही फेकायचं आहे. मी सेकंड खेळला. First, second. तू बोलला ना, मी दोन्ही मारले. नाही, मी नाही बोलला. अरे बोललेलं. मी सेकंड नाहीये. मी बोललं पहिलं फर्स्ट. ऐक ना, थांब. मी पाणी होतं बघ का. मी पाणी.
काय रे बाबू,
पाणी
तहान लागली? दोन दोन बॉटल देऊ का तुला?
नको.
सावकाश जा.
हा हा बाहेर चाललेलं
ओके बाय.
बाय. बरं का?
बाय.
अजून
म्हणलं कुठे गेला विहान पाणी प्यायला आलता. चांगला एकटाच जातो एकटाच येतोय आता, है ना? घरात घरात कंटाळतो, बाहेर गेल्यावर मग काय वाटत नाही, है की नाही खेळायला. आता घरात वैतागतो आणि मग त्याच्यामुळे त्रास देतो.
नीचे बॉलिंग.
बोलन बोलन विहान. एक एकाने खेळायचं, एक एकाचा नंबर. विहान हात नाही लावायचा. विहान कर बॉलिंग. हा जा घे एक टाक आणि मग दादाचा नंबर. हा हा थांब थांब देतो दादा. हा, दे रे सर्वेश दादा, एक दे त्याला. मग दादाचा नंबर. हा मग दादाला दे. टाक टाक टाक. हा तू टाक. हा आता सर्वेश दादाचा नंबर, आता सर्वेश दादाचा नंबर.
बॉल तू फेक खूप आहे सर्वे. खूप नाही बोलायचं लय वेळ.
आता बस वियान, तू स्टेप्सवर बस.
कधी येतो?
तुझा नंबर आता ना. मम्मी यात काय काय वाटलंय? शेंगदाणा आणि फक्त शेंगदाणा, त्यात लसूण वगैरे काहीच नाही का? इकडे आलं लसूण खोबरं आणि इकडे शेंगदाणा. म्हणजे हे कशासाठी? तुरीसाठी. हां, आणि तुरीच्या किती शिट्ट्या घेतल्या? 5 शिट्ट्यात शिजते.
त्याच्याने कुकर लावलाय. मग काय.
आधी 5 शिट्ट्या घेऊन बंद करून परत 5 शिट्ट्या घेतल्या, म्हणजे कुकर उडावा नाही म्हणून.
गार झाले आता.
हा ना, मग तेच ना, कुकर उडावा नाही म्हणून आधी 5 शिट्ट्या लावल्या, कुकर थंड होऊन दिला, परत 5 शिट्ट्या लावल्या, कारण तूर डाळ व्यवस्थित शिजावं म्हणून. त्याच्यानंतर इकडे आलं लसूण खोबरं, कोथिंबीर नाही घालत का याला?
चालतंय. पण वरून वरून चिरून.
आणि इकडे शेंगदाणे, नुसते शेंगदाणे वाटले. हां, याला कांदा वगैरे नाही घालत ना? हां,
मीठ आहे त्याला.
मीठ पण याच्यातच घातले का? आज बनवणार आहे तुरीच्या घुगऱ्या. साठी बनवलेली आहे अंड्याची कमी तिखट अशी रस्सा भाजी. हे सकाळी नाश्त्यासाठी बनवले होते पोहे. दूध गरम करून ठेवलंय. मम्मीची चाललेत भांडी घासायची कामं, यांचं चाललंय खाली खेळायचं काम.
ए दादा, दादा का सांगा.
घे बॉल, घे बॉल घे, कर बॉलिंग. अरे तो छोटा आहे ना अजून खूप, त्याच्यामुळे त्याला येत नाही. तुम्ही शिकवा ना त्याला.
कर आता बॉलिंग.
तुम्ही त्याला शिकवा कसा टाकायचा.
गेला गाडीच्या खाली.
हे सगळे पोरं किती मम्मी 5-6 वर्षाच्या पुढची आहेत ना? आणि वियान आहे 4-4.25 वर्षाचा. 6 वर्षाच्या पुढचे फ्रेंड्स आहेत.
हम्म.
हां,
लहान आहे ते. प्रज्वल लहान आहे.
प्रज्वल लहान आहे का? मग वियानपेक्षा मोठा असेल ना? सगळ्यात लहान वियानच आहे.
काय रे, खोटं खोटं काढू शकतो, बॅटिंग काढू शकतो ना. मी तर हाताने काढलं, हाताने काढलं. बॉल कुठे? बॉल इथे बघ, इथे पुढं. तर बॉलिंग करा.
नाही.
कुठं काय? तू का आला?
पाणी प्यायचं ना, तहान लागली.
अरे मग किती ताण लागते तुला, तर बॉटलच घेऊन जा ना.
अरे दे ना मग.
मम्मी चालली आता वरती टेरेसवर, तुला जायचं? भर पी ना पाणी.
पायऱ्यानीच उतर बरं का.
किती पायऱ्या चढून येते पाणी प्यायला.
पायऱ्यानीच उतर हळूहळू.
हळूहळू.
हळूहळू उतर, पडशील. इकडे पिल्लू झोपलंय, मम्मी चालली वरती कपडे सुकवायला. विहान गेलाय खाली खेळायला. किती वेळ झालाय पिल्लू खाली गेलाय खेळायला. आज मम्मीने बनवलेली आहे मस्त तर्रीची भाजी आणि ही भाजी गावाकडे भरपूर मोठ्या प्रमाणात करतात. गावाकडेच नाही तर शहरात पण भरपूर जण करतात. तर ती भाजी कशाची आहे बघू शकता. याला आम्ही तुरीच्या घुगऱ्या म्हणतो. भरपूर जणांनी अशा तुरीच्या घुगऱ्या खाल्ल्या असतील. तर बघू शकता किती छान अशी तरी आलेली आहे. तर फोडणी देताना मला काही व्हिडिओ शूट करता आलं नाही, त्याचं कारण आमची यशस्वी उठलेली होती आणि खाली विहान खेळत होता, तर मला त्याच्याकडे पण लक्ष द्यायला लागत होतं. तर आता या ठिकाणी मी परत किचनमध्ये आलेले आहे आणि तर मम्मीने अशा पद्धतीने छान घुगऱ्यांना फोडणी दिलेली आहे. या ठिकाणी घुगऱ्यांसोबत खाण्यासाठी बनवलेली आहे बाजरीची गरमागरम अशी भाकरी. इकडे मम्मीने बनवली आहे मस्त गरमागरम भाकरी. इकडे अजून भाकरी बनवायचं काम चालू आहे. चला आता पिल्लू उठलेला आहे. आजचा व्लॉग एवढाच, भेटू पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये.